तशी बघायला गेलं तर ही मूर्ती फक्त पुण्यात एकच. ज्यावेळेस त्या मूर्तीला जेव्हा आपण स्पर्श करतो ना, जो अंगावरचा काटा असतो ना, म्हणजे न सांगण्यासारखं. मानधन तर काही घेत नाही, ही फक्त सेवा.
नाही घेत.
सेवा करणं ही खूप महत्त्वाची, मेहनत ही खूप महत्त्वाची आपली.
ज्ञानेश्वर माऊलींनीच म्हटलं होतं ना, परेही परते बोलणे खुंटले, वैखरी कैसेनी सांगे.
या वर्षाला एका भावाकडनं, दुसऱ्या वर्षाला दुसऱ्या भावाकडं आणि नंतर तिसऱ्या भावाकडं, अशा तीन तीन पिढ्यामध्ये ती वाटली गेलेली. जसा ganpati यायची जी आतुरतेची वाट असते, जे दोन महिने राहिले तरी ती तयारी राहते, आपण ganpati येतोय म्हणून.
हो, तुमच्या आयुष्यामध्ये चालून आलेली सेवेची मोठी संधी समजता.
सेवेची मोठी संधी समजते.
नमस्कार. लोकमानसाचा महाउत्सव पुण्याचा गणेशोत्सव पर्व दुसरे या संवाद मालिकेमध्ये आज आपण भेटणार आहोत विजय ज्वेलर्सचे आशिष वेर्णेकर यांना. त्यांची खासियत ही आहे की Shrimant Bhausaheb Rangari ganpati ट्रस्टच्या ganpati बाप्पाचे दागिने वर्षानुवर्षे घडवणारी त्यांची पेढी आहे. आशिष सर नमस्कार.
नमस्ते.
या संवाद मालिकेमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. स्वागत काय, खरं तर तुम्ही या Shrimant Bhausaheb Rangari ganpati ट्रस्टचे एक अविभाज्य भागच आहात. गेली अनेक वर्ष तुम्ही ganpati बाप्पाचे दागिने घडवताय, त्याचं पॉलिश करताय. आपल्या प्रेक्षकांच्या माहितीसाठी आणि मला पण एक उत्सुकता आहे की विजय ज्वेलर्स ही तुमची जी सोन्या चांदीची पेढी आहे ते किती वर्षापासून तुम्ही काम करताय?
तशी ही पिढी आमच्या आजोबापासनं पस्तीस वर्ष झालेली.
बर
त्यानंतर पंचवीस वर्षानंतर हे काम आम्ही हातात घेतलं bhau rangariचं. त्याचं पॉलिशिंग म्हणा किंवा दागिने घडवणे म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी ह्या आम्ही घेतल्या. त्यानंतर ती पिढी झाल्यानंतर आता शेवटी आता ही माझ्यापर्यंत आली.
बर
ही आता हे काम मी स्वतःहून घेतो. हवं ते पुढचं पॉलिशिंग करणं किंवा त्याचं पॉलिशिंग करणं किंवा घडवणं, ही गोष्टही माझ्याकडे राहते. ती
म्हणजे तुमची ही तिसरी पिढी आहे.
तिसरी पिढी आहे घडवणं.
वा वा. ganpati बाप्पाच्या दागिन्यांबद्दलची माहिती तर तुमच्याकडनं आम्ही घेऊच अर्थात आपल्या प्रेक्षकांच्यासाठी, पण एक सर्वसाधारण किंवा एक ओव्हरऑल तुमच्या पेढीबद्दल आम्हाला माहिती सांगा तुम्ही, की तुम्ही काय काय प्रकारचे दागिने घडवता.
ठीक. तसं ॲक्च्युली आमच्या आजोबांपासनं आम्ही पहिले कारागिरी काम केलेले.
बर
म्हणजे पस्तीस वर्षापासून आजोबांनी कारागिरी काम केलं. त्यानंतर पंचवीस पुण्यातून आम्हाला जवळपास तीस वर्ष झाली.
बर. तुम्ही मूळचे कुठले?
आम्ही मूळचे कारवारचे.
कारवारचे. ओके.
कारवारवरनं आजोबांनी सगळे इथं आल्यानंतर तीस वर्षानंतर त्यांनी दुकान लावलं पहिले स्टार्टिंग. त्यानंतर मग पं पाच वर्षानंतर मग bhau rangariचे पहिलं काम आलं आम्हाला.
बर.
ते आजोबांनी केलं, वडिलांनी केलं, काकांनी केलं. त्यानंतर त्याचं मुकुट घडवणं किंवा सोंडेवरचं किंवा कान किंवा हातातलं हे, ह्या सगळ्या गोष्टी आमच्याकडून आजोबांनी वगैरे घडवून घेतल्या.
बर.
ते गेले दोन वर्षापूर्वी ते भाला पण तो करून घेतला. सोंडेवरची नक्षी त्याच्या तीन चार वर्षापूर्वी झाली, तीही आपणच करून घेतली.
हम्म. वा वा. अशा प्रकारे जेव्हा ganpati बाप्पाच्या मूर्तीचे दागिने तुम्ही घडवता आणि ही मूर्ती अ, तशी सोपी नाहीये म्हणजे.
नाही, सोपी नाही आहे.
हां.
तशी बघायला गेलं तर ही मूर्ती फक्त पुण्यात एकच आहे.
करेक्ट.
तुम्ही आता अशा मूर्तीचे प्रकार खूप आहे.
हम्म.
तुम्ही म्हणाल तर पुण्यात दोन ते तीन तरी मूर्त्या आहेत अशा.
बरोबर.
फक्त मूर्तीमध्ये ही मूर्ती खूप फरक आहे.
बरोबर. नाही, हे अशा एकूणातच देवाचे दागिने घडवताना आणि त्यातल्या त्यात अशा पद्धतीच्या ganpati बाप्पाची मूर्ती घडवताना तुम्ही काय काळजी घेता? कसा तुमचा त्याचं प्लॅनिंग असतं? कसा अभ्यास करता?
प्लॅनिंग म्हणजे अभ्यासिंग म्हणजे मेन म्हणजे त्या मूर्तीला काय होऊ नये, सर्वात मेन महत्त्वाची गोष्ट.
हम्म.
त्यानंतर ती गोष्ट व्यवस्थित पॉलिश करणं, की ती घडून ती व्यवस्थित बाप्पाला व्यवस्थित दिसणं, ते खूप महत्त्वाचे. ज्यावेळेस त्या मूर्तीला जेव्हा आपण स्पर्श करतो ना, जो अंगावरचा काटा असतो ना, तो म्हणजे न सांगण्यासारखं आहे.
वा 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 वा, क्या बात आहे. खरंय, काही आपल्या भावना, काही अनुभव हे आपण शब्दामध्ये सांगू शकत नाही. आता श्रीमंत भाऊसाहेब रंगारी ganpati ट्रस्टचं तुम्ही काम करता, तर साधारणतः हे किती दिवस आधीपासून कामाला सुरुवात होते?
तसं एक महिन्यापासून नियोजन असतं की पॉलिशिंग करणं, ह्या गोष्टी सगळ्या एक महिन्यापासून त्यांचं चालू राहतं आमचं.
बर. ओके. आणि किती कारागीर या कामासाठी?
ह्या कार्य ह्या कामासाठी माझ्याकडे दहा कारागिरी असतात, ते स्पेसिफिक त्यासाठी मग ठेवलेले असतात.
हो. फक्त ganpati बाप्पाच्या दागिन्यांसाठी?
ganpati बाप्पाचे दागिने पॉलिश कर म्हणा, ह्या bhau rangariचं पहिलं काम म्हणा, इथं दोन तीन मंडळाची कामं मला येत राहतात.
हो. वा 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 वा. ganpati बाप्पाच्या व्यतिरिक्त म्हणजे असं भाऊसाहेब रंगारी ट्रस्टचा ganpati आहे, तसं इतर काही मंडळांची कामं पण करता का ganpati मंडळांची?
ganpati मंडळाचीही कामं गणपतीच्या वेळेस करतो. विशेष म्हणजे मेन म्हणजे मला तीन वर्षापासनं मला माऊलींचा गाभारा हा पॉलिश करायला मिळतो.
हो.
म्हणजे त्या माऊलींच्या मुखवट्याचा जो स्पर्श म्हणतात ना, ती जिवंत समाधी तिथं लक्षात येते तुम्हाला जेव्हा तो मुखवटा हातात घेतल्यावर.
वा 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 वा. अशी जी तुम्ही सांगितलं की जेव्हा आम्ही ganpati बाप्पाला दागिने घालतो किंवा माऊलींच्या मुखवट्याला जेव्हा स्पर्श करतो, तो अनुभव आमचा शब्दातीत असतो. तर या कामाचं तुमचं मानधन किती घेता तुम्ही?
मानधन तर काही घेत नाही, ही फक्त सेवा.
नाही घेत. हो.
सेवा करणं ही खूप महत्त्वाची, मेहनत ही खूप महत्त्वाची आपल्या.
वा वा वा. म्हणजे ह्याच्याकडे तुम्ही एक तुमच्या आयुष्यामध्ये चालून आलेली सेवेची मोठी संधी समजता.
सेवेची मोठी संधी समजतो.
क्या बात आहे. प्रेक्षकांच्या माहितीसाठी मी खूप मनापासून सांगू इच्छितो की अलीकडे प्रत्येक गोष्टीचं इतकं कमर्शियलायझेशन झालेलं आहे, व्यापारीकरण झालेलं आहे आणि अशा काळामध्ये आपल्या पेढीवरचे दहा कारागीर फक्त ganpati बाप्पाचे दागिने घडवण्यासाठी, पॉलिश करण्यासाठी आणि संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या गाभाऱ्याचं पॉलिश करण्यासाठी ज्या माणसांनी योजलेले आहेत, तर त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. ज्ञानेश्वर माऊलींनीच म्हटलं होतं ना की परेही परते बोलणे खुंटले, वैखरी कैसेनी सांगे. तशी अवस्था आशिष दादांची आहे की शब्दामध्ये तो अनुभव हे सांगू शकत नाहीत. तुमचं आणि गणेशोत्सवाचं नातं कसं आहे? म्हणजे क
हे पूर्वीपासूनच नातं आहे. जे जसं आजोबांपासून आमचा ॲक्च्युली ganpati असतो गावी, मग गावी असतो,
गावी असतो, किती दिवसाचा असतो?
तसं दहा दिवसाचा ganpati असतो.
बर, मग तुम्ही गणपतीत गावी जात नाही?
गावी जात म्हणजे कसं होतं, आमचे आजोबांना तीन भाऊ, ती ते प्रत्येक ह्या वर्षाला एका भावाकडनं, दुसऱ्या वर्षाला दुसऱ्या भावाकडं आणि नंतर तिसऱ्या भावाकडं, अशा तीन तीन पिढ्यामध्ये ती वाटली गेलेली.
हम्म. बरं बरं.
आता पुढच्या वर्षी आमच्या वाट्याला आहे, त्यामुळे पुढच्या वर्षी आम्ही गणपतीला तिकडं जातो.
हो
गणपतीलाही तसंच जसं bhau rangariला सेम केलेलं तसंच मूर्तीला, त्याही मूर्तीला तसंच घडवलं.
हो
जे सोन्याचा मुकुट म्हणा, सोंडेवरची नक्षी म्हणा, हातातला भाला म्हणा किंवा बाकीच्या गोष्टी सगळ्या.
हो, वा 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 वा. तुमच्या घरी सुद्धा ganpati आहे. सार्वजनिक गणपतीमध्ये तुम्ही या पद्धतीने सहभागी आहात. तर पुण्याचा गणेशोत्सव तुम्हाला कसा वाटतो? तुम्ही आता स्वतः पंचवीस एक वर्ष बघताय, कसा वाटतो पुण्याचा गणेशोत्सव?
पुण्यातला गणेशोत्सव हा कुठंच नाही. लोक बाहेरनं पुण्यात का बघायला, पुण्यातला गणेश उत्सवासाठी जातात. जसा ganpati यायची जी आतुरती वाट असते, जे दोन महिने राहिले तरी ती तयारी राहते, बाबा ganpati येतोय म्हणून.
हो, वा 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 वा. आणि तुम्ही जसं म्हणलात की भावना सांगता येत नाहीत, पण तरीसुद्धा पहिल्यांदा जेव्हा हे काम तुमच्याकडे आलं, म्हणजे आजोबांपासनं होतं ठीक आहे, पण इतक्या प्रसिद्ध किंवा गणेशोत्सवच ज्यांनी सुरू केला आहे त्यांच्या नावाने असणाऱ्या मंडळाच्या गणपतीचे दागिने घडवायचे आहेत, हे काम पहिल्यांदा तुम्हाला आलं तेव्हा तुम्हाला काय वाटलं?
हम्म. हम्म.
किंवा माऊलींचं काम जेव्हा तुमच्याकडे आलं,
ती उत्सुकता राहिली बाबा की बाबा हे काम आलं म्हणजे तेवढी ओढ राहिली की बाबा ह्या कामाला आपण केलं पाहिजे, हे आपल्याकडं काम चालून आलेलं, एक ती सेवा आपल्याकडनं होणं म्हणजे हे आपलं भाग्यच आहे त्या गोष्टीचं.
तुमच्याकडे एकूण कारागीर किती आहेत?
माझ्याकडं टोटल पंधरा कारागिरी.
वा. आता आपल्या ganpati बाप्पाच्या दागिन्यांचं पॉलिश आणि हे सगळं काम सुरू झालेलं आहे.
हम्म.
सात सप्टेंबरला ganpati बसतायत यावर्षी, तर ते काम सुरू झालेलं आहे.
सात सप्टेंबरला आहे फर्स्ट. हम्म.
ओके. आम्हाला सुरू झालेल्या त्या कामाचे, तुम्ही केलेल्या इतर कामांचे सुद्धा काही फोटो असतील किंवा थेट दागिनेच आपण आपल्या प्रेक्षकांसाठी दाखवणार आहोत. मला आवर्जून तुमचं अभिनंदन करावंसं वाटतं की हजारो वर्षांची परंपरा असणारी आपली पंढरपूरची वारी आणि दोन संतश्रेष्ठ ज्ञानोबा आणि तुकोबा पालखी सोहळा यंदाचं तीनशे एकोणचाळीसावं वर्ष होतं आणि त्या ज्ञानेश्वर माऊलींच्या आळंदीच्या गाभाऱ्याचं सुद्धा पॉलिश करण्याचं भाग्य तुम्हाला लाभलेलं आहे.
वारी.
मी ganpati बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो. म्हणजे खरं तर महाराष्ट्रातले दोन मोठे सण, मोठे उत्सव, त्याच्या केंद्रस्थानी असणाऱ्या दोन देवतांचं दागिने घडवणं, पॉलिश करणं याचं काम आपल्याकडे आलेलं आहे.
सण सण उत्सव होते पहिला सण.
तुमचा व्यवसाय आणि तुमची कला ही अशीच उत्तरोत्तर बहरत राहो ही ganpati बाप्पाच्या चरणी मी प्रार्थना करतो. आपल्याला शुभेच्छा देतो. मनपूर्वक धन्यवाद.